उपस्थित पत्रकार बंधूंनो, आज तुम्हाला आम्ही जी 8 फेब्रुवारीला अभिषेकची म्हणजे माझ्या मुलाची जी हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, त्याबद्दलची वस्तुस्थिती सांगण्यासाठी आज आपणा सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे. मी थोडक्यात त्यांची पत्नी तेजस्वी यांना निवेदन करण्याची विनंती करतो. बोल.
नमस्कार, मी तेजस्वी अभिषेक घोसाळकर.
आवाज वाढव. हां, बोल बोल, आवाज वाढव थोडा.
बोलू. नमस्कार, मी तेजस्वी अभिषेक घोसाळकर, अभिषेक घोसाळकर यांची पत्नी. इथे उपस्थित शिवसेनेचे सगळे नेते, नेत्या, त्याचप्रमाणे शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी व पत्रकार बंधू भगिनींनो, प्रथमतः तुमचे सर्वांचे धन्यवाद इथे आल्याबद्दल. 8 फेब्रुवारीला 2024 रोजी सायंकाळी माझे पती अभिषेक घोसाळकर यांची निर्घृणपणे झालेल्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नाही. मी याबाबत माझी या तपासाबाबत मागणी व आम्ही जमा केलेली माहिती माननीय तपास यंत्रणेला व माननीय पोलीस आयुक्तांना दिनांक 28 फेब्रुवारीला CCTV footage देऊन हत्येच्या वेळेला सदर ठिकाणी अरमेंद्र मिश्रा व मेहुल पारेख व अज्ञात व्यक्तींचा होत असलेला वावर याबाबत सदर व्यक्तींचा सखोल तपास करावा अशी मागणी केली होती. ही बाब सर्व प्रसार माध्यमांनी मांडली होती. याबाबत पोलिसांनी सखोल तपास केल्याचे दिसत नाही. दिनांक 4 मार्च 2024 रोजी माननीय पोलीस आयुक्त व तपास यंत्रणेला 120B section 34 of IPS कलम लावण्याची विनंती केली होती. तीही आतापर्यंत मान्य करण्यात आली नाही किंवा तपास यंत्रणेने माझ्याशी संपर्क केला नाही. 5 मार्चला माननीय सत्र न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. 1, मॉरिसला गन दिल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. दुसरा पॉईंट आहे, मॉरिस नरोना व अरमेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट खरेदी केल्या होत्या. तिसरं, अभिषेक व मॉरिस नरोना यांच्यामध्ये भेद होते हे अरमेंद्र मिश्रा यांना माहिती होती. चौथं, अरमेंद्र मिश्रा यांचे लायसन मॉरिस नरोनाकडे जमा होते. 5, ज्या लॉकरमध्ये गन होती ते लॉकर तोडण्यात आले नव्हते, याचा अर्थ मॉरिस नरोनाला एक्सेस होता. सहावं, असे सत्र न्यायालयाने निरीक्षण केले आहे तपास यंत्रणेला पत्र देऊन 120B section 34 of IPC हे कलम लावा अशी मागणी केली होती. तेही तपास यंत्रणेने मान्य केली नाही. ज्या कार्यक्रमाला मॉरिस नरोन्हा याने अभिषेकला बोलवले होते त्याच कार्यक्रमाला मलाही बोलवलं होतं. मला जरा उशीर झाला, त्यामुळे अभिषेक यांनी सांगितलं की दुसऱ्या कार्यक्रमाला तू जा, इथे येऊ नको. आणि हे हत्येचं प्रकरण तेव्हा झालं. माझी फक्त एवढीच विनंती आहे की ह्या माझ्या दोन मुलांचं भवितव्य सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, माझं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर हायकोर्टाला किंवा पोलीस आयुक्त, सरकारला सगळ्यांना विनंती आहे की ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर निर्णय लावावा आणि चौकशी करावी, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
मी आपल्यासमोर अभिषेकचे वडील आणि गेली 40 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उत्तर मुंबईमध्ये काम करणारे कार्यकर्ता म्हणून मी माझे निरीक्षण मी नोंदवतो. पहिल्यांदा ज्यावेळेला अभिषेकची हत्या झाली त्यावेळेला माननीय गृहमंत्री यांना काही विरोधी पक्षाने त्यांच्याकडे या हत्येबद्दल किंवा या महाराष्ट्रामध्ये वारंवार गोळीबार होत आहेत आणि त्याच्यातून हत्या होत आहेत, पोलीस स्टेशन गोळीबार होत आहेत आणि त्याच्यावरती राजीनाम्याची मागणी केली. ही राजीनाम्याची मागणी राजकीय असली तरी त्यांनी जे माझ्या मुलाच्या हत्येबद्दल वक्तव्य केलं ते अतिशय मला दुःख देणारं होतं. त्यांनी असं म्हटलं, गाडीखाली स्वार आला तरी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागाल का? आपल्या सगळ्या वृत्तपत्रातून ही बातमी छापलेली आहे. त्यानंतर दुसरे एक मंत्री उदय सामंत यांनी त्याच्यावरती वक्तव्य करताना असं म्हटलं, हा ठाकरे गटातील अंतर्गत वाद आहे. ही सुद्धा माझ्याकडे सगळी कात्रणं आहेत, आपल्या वृत्तपत्रातून या सगळ्या बातम्या मी वाचलेल्या आहेत. तिसरे मंत्री छगन भुजबळ यांनी एकमेकातील भांडण गोळीबार होत असेल तर पोलीस यंत्रणा काय काम करणार?
मला ह्या तीन मंत्र्यांच्या आणि माननीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्यावरती पाहिल्यानंतर मुळातच मी सुद्धा त्या विधानभवनामध्ये काम केलेला एक कार्यकर्ता आहे आणि हे सगळे मी जी नावं घेतली त्यांच्यावर पण मी काम केलेलं आहे. ते माझ्या कुटुंबियाला ओळखतात आणि अशा वेळेला कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी किंवा गुन्ह्याचा तपास हा कुठल्या अंतिम टप्प्यात न असताना अशा प्रकारचं बेजबाबदारपणे त्यांनी वक्तव्य केल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ह्या यंत्रणेवरती, तपास यंत्रणेवरती पोलिसांचा खूप मोठा दबाव आहे. काही आमच्या आमदारांनी, माननीय विलासजी पोतनीस साहेब, अंबादासजी दानवे आहेत, अनिलजी परब आहेत, यांनी सुद्धा विधानसभेमध्ये हा जेव्हा प्रश्न उपस्थित केला तर त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय आमचं जे म्हणणं आहे आणि आम्ही जे फुटेज दिलेले आहे त्याच्यामध्ये असं आम्ही दाखवून दिलेलं आहे की तिथे अमेंद्र मिश्रा, त्याच्यानंतर मेहुल पारेख, आणखी एक अज्ञात व्यक्ती अशी त्या फुटेजमध्ये तुम्ही सगळ्यांनी दाखवले, तुमच्याकडे ते पेनड्राईव्ह पोहोचला होता. हे फुटेज आम्ही जमवले होते, हे पोलिसांनी जमवलेले नाही. आणि दुसरं त्याच्यामध्ये ज्यावेळा हे मी काही विधानसभेतलं प्रोसिडिंग वाचलं त्यावेळेला त्या विधानसभेच्या सभागृहात, विधानसभेच्या किंवा विधान परिषदेच्या सभागृहात माननीय गृहमंत्र्यांनी असं म्हटलं की लोकांचा अशा प्रकारचा संशय आहे की अभिषेकला गोळी घालताना गोळी लागलेली दिसते पण कोण घालतोय हे दिसत नाही. त्यावेळेला त्यांनी विधानसभेमध्ये माननीय गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केले की तिसरा तिथे माणूसच नव्हता. म्हणजे कुठल्याही प्रकारची चौकशी न करता ही जी अभिषेकची केस डायव्हर्ट करण्याचा किंवा तिला वेगळं स्वरूप देण्याचं काम माननीय गृहमंत्र्यांनी केलं की अशा प्रकारची वक्तव्य करून हा सुद्धा आमचं म्हणणं असं आहे, माझं नाही, सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे, ज्यांनी जगात ही जी चित्रफीत पाहिली त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अभिषेकला गोळी लागताना दिसते, मारणारा कोण दिसत नाही. असेल नसेल हा नंतरचा प्रश्न, पण चौकशी करणं हा यंत्रणेचे कर्तव्य आहे. पण त्याच्या अगोदर ही कुठल्याही प्रकारची चौकशी अशा महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे सुद्धा मला वाटतं आपण ठरवायचं किती योग्य आहे किती अयोग्य आहे. तिसरी गोष्ट अशी आमच्या निदर्शनात आली की स्वतः गोळ्या घालून घेतल्या, तेही दिसत नाही फुटेजमध्ये. त्यांनी जे पोटमाळ्यावरती तो गेला, म्हणजे खाली अभिषेकची हत्या केली, त्याच्यानंतर तो पोटमाळ्यावरती जातो, त्यावेळात काही मिनिटं लाईट बंद होते आणि त्याच्यानंतर तो स्वतःला गोळ्या घालून घेतो. मला वाटतं ह्या सुद्धा एक संशयाचा भाग, आम्ही संशय घेणारच, कारण आमच्यापर्यंत जोपर्यंत चौकशी करून जोपर्यंत आमच्याकडे सत्य पुढे येत नाही, त्यामुळे नक्की त्यांनी स्वतःवरती गोळ्या घालायला कुठला तिसरा व्यक्ती तिथे होता याचे आम्ही वारंवार पत्र देऊन आम्ही 3 पत्र माननीय पोलीस आयुक्तांना आणि तपास यंत्रणांना आमच्या वकिलांच्या मार्फत दिलेली आहे. ती त्याचा उल्लेख याच्यामध्ये आहे की पहिलं असं आहे की आम्ही जे फुटेज दिलं त्याच्यामध्ये ह्या ज्या कोणी व्यक्ती दिसतात, मी माझ्या घरी ह्या तपास यंत्रणेचे DCP आणि सिनियर यांना हे फुटेज दाखवले, त्यांच्याकडे फुटेज नव्हते आणि हे फुटेज सुद्धा आम्ही त्यांना दिले. तिसरी आम्ही जी गोष्ट आम्ही त्यांच्या न्यायालयाकडे आमच्या पोलिसांकडे मागितली होती की बाकीच्या लोकांना जो आम्ही ज्यांचा आमचा म्हणजे हा कट आहे की हा एकटा त्यांनी जे पोलीस आजपर्यंत तपास करतायत की अभिषेक आणि मॉरिश या दोघांचं काहीतरी राजकीय जे काही वैमनस्य म्हणा, कुठलाही शब्द वापरा, तेवढ्यापुरती ही केस मर्यादित ठेवण्याचं काम करतायत, तसं नाही आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की हा अमेंद्र मिश्रा येतो कुठून, त्याच्या लायसन्सची नोंद नाही आहे, तो आणि मिश्रा हे स्वतः त्या बुलेटमध्ये लागणाऱ्या गोळ्या खरेदी करण्यासाठी एकत्र जाऊन त्या दुकानामध्ये खरेदी करतात असा दुकानदाराचा सुद्धा आरोप आहे, म्हणजे स्टेटमेंट आहे, आरोप नाही स्टेटमेंट आहे. आणि मग आम्ही त्यांच्याकडे 120B आणि सेक्शन 24 IPC कलम हा लावावा ह्याची सुद्धा आम्ही पत्र दिली. मी स्वतः DCPना भेटलो आणि त्याबद्दल मी त्याच्याकडे ती मागणी केली. त्यावेळेला सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं दिलेलं. आज 40 दिवस झाले, 90 दिवसामध्ये चार्जशीट सादर करणे कोर्टामध्ये हे पोलिसांचं तपास यंत्रणेचं कर्तव्य आहे. आणि अशाच पद्धतीने जर तपास संथगतीने आणि दिशाहीन राहिला तर मला वाटतं या आरोपीला शिक्षा होणार नाही. मग सरकार का घाबरते या सगळ्या गोष्टीला?
आम्ही काय वेगळी मागणी करत नाही आहे आणि म्हणून आमचा आरोप आहे की सरकार आम्हाला मदत करत नाही, पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही, कुणाच्या तरी दबावाखाली यंत्रणा हे काम करते आणि म्हणून आम्ही ह्या आमच्या ज्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन आम्ही उद्याच करणार आहोत की आम्हाला ही जी तपास यंत्रणा आहे ती बदलून द्या, हे तपास योग्य रीतीने करत नाही आणि हा तपास आता हायकोर्ट ठरवणार कुणाकडे, सीबीआयकडे द्यायचं, काय करायचं. आणि जे आम्हाला सेशन कोर्टाच्या जी जामिनीला तो गेला होता अमरिंदर मिश्रा, त्यावेळेला आम्ही स्वतः आमचे वकील ॲडव्होकेट भूषण पाटील हे अपियर झाले होते आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि कोर्टाने जी निरीक्षण केली आणि आम्ही जे मागतोय, माननीय न्यायालयाने जे निरीक्षण ठेवली ते आता ही आमच्या तेजूने वाचूनच दाखवली. न्यायालयाने असं म्हटलंय, मॉरिसला गन दिल्याचं प्रथम दर्शनी सिद्ध होतंय. म्हणजे कुणी दिले असेल? मिश्रानी. असं मी नाही म्हणत, जी आमच्याकडे जी जजमेंट आलेली आहे सेशन कोर्टाची त्याच्यामध्ये म्हटलंय. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी निरीक्षण असं केलेलं आहे, मॉरिस नोरोन्हा व अमरेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट म्हणजे त्या गोळ्या या खरेदी केलेल्या आहेत एकत्र जाऊन. आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असं पण म्हटलं, तो जो मिश्रा आहे बॉडीगार्ड म्हणून ठेवलेला, त्याला हेही माहिती होतं की अभिषेक आणि मॉरिस यांचे राजकीय त्या विभागामध्ये मतभेद होते, हेही त्याला माहीत असं असं सत्र न्यायालयाच्या माननीय न्यायमूर्तीचं निरीक्षण आहे. त्याचं लायसन, मॉरिसचं त्याचं लायसन हे मी ह्याच्याकडे जमा होतं, मॉरिसकडे, हे सुद्धा न्यायालयाने त्याच्यामध्ये त्यांच्या निरीक्षणात नोंदले आहे. न्यायालयाने असंही म्हटलंय की जो गन होती ती लॉकरमध्ये ठेवायचे, म्हणजे तो आला तिथे गेटवरती की वरच्या माळ्यावरती जे पोटमाळा होता त्याच्यावरती त्याच्या लॉकरमध्ये गन ठेवायची. तर न्यायालयाचं असं म्हणणं आहे, जर तिथे लॉकरमध्ये गन असेल आणि ते मिश्राकडे चावी असेल तर हा जर मॉरिस गन काढायला गेला तर ते तोडफोड व्हायला पाहिजे. लॉकरची तोडफोड झालेली नाही याचा अर्थ की त्याला ॲक्सेस होता, म्हणजे त्याच्याकडे दुसरी काहीतरी चावी असण्याची शक्यता, त्याला ती सहज गन उपलब्ध करून देता आली. हे सगळे निरीक्षण नोंदून सुद्धा जर पोलीस यंत्रणा आम्ही केलेल्या मागणीची दखल घेत नसेल तर आज नाईलाजानं आम्हाला हायकोर्टात जावं लागतंय. आणि म्हणून मी आज ही तुमच्यासमोर मी आलेलो आहे की माझ्या मुलाला कारण नसताना अशा प्रकारचं, ठीक आहे त्यांनी मारलं, त्याचा मृत्यू झाला, परंतु ज्या पद्धतीने या शासनाने चौकशी करायला पाहिजे, माननीय मुख्यमंत्र्यांनी मी बऱ्याच वेळा ऐकलंय त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या एका त्यांनी काढलेल्या फिल्ममधून, माझा मुलगा गेला तेव्हा त्यांनी त्यांचं मुलं जाण्याचं दुःख काय हे त्यांनी धर्मवीर फिल्ममध्ये आणि आता अनेक भाषणामध्ये दाखवलं. तसाच तो माझा मुलगा होता. मग मुख्यमंत्र्यांनी त्याहीकडे लक्ष द्यावे अशी माझी मागणी आहे. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.